तुम्हाला वाटतंय तर टाका घेतला नाही तर मला द्यायचं नाही, ठेवायचं नाही. हे बाई, 2 किलो माप टाक.
हे मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभप्रभात, रामकृष्ण हरी. तर पंढरपूरचा आजचा दुसरा दिवस आणि कालचा ब्लॉग बघितला असेल प्रवासाचा. आणि आज पाऊस नाही आहे, पण आंघोळ धुतली आणि लगेच गेलो मुखदर्शनाला, दर्शन वगैरे घेतला आणि आता जस्ट आलो. आणि आता बघू पुढचं प्लॅनिंग, परत मंडईत जायचं आहे भाजी वगैरे आणायला, तर जाऊ आम्ही आता. आणि खूप चिखल आहे, एकदम खूप चिखलच आहे आणि सगळी बसली बघू शकतो. तर मित्रांनो, खूपच हाल झाले आमचे, रात्री झोपायला एकदम बेकार अवस्था झाली. पण आता बघू, आता भाजी वगैरे चाललो आणायला. आणि बापूची पण तयारी मस्त झाली, बघू शकता. बापू आहे तर कसा वाटतो तुला? हा? बापू पण एकदम भारी दिसतंय. सगळे बसलेत असे. हा, आमची सुनबाई पण आता मस्त तयारीत झाले. एकदम भारी सुनबाई. परे परी निसतील असतील.
माल घालचे माल घालचे.
तिला मस्त लागलं. अरे आईला पार्लर वाली पार्टी म्हणजे काय सगळंच करायचा का? हा काय सुनबाई नाणे, पार्लर वाली पार्टी म्हणजे सगळंच करायचा. अशी मजा असते मित्रांनो, बघू शकता. तर मित्रांनो, आता चाललो आता मंडईमध्ये आणि आज तुम्हाला मंडई दाखवतो, म्हणजे भाजी मार्केट पंढरपूरचा आहे. स्वस्त कसं आहे तो आता अजून माहिती नाही, बघू आता. मचा काढता.
काय नाही, खूप दमलो रात्री, खूप पाऊस पडल्यामुळे. खूप तकलीफ झाली आणि नुसता किचड किचड.
मचा दमला. लय मचा दमला.
पण ते काय रात्री.
ए दीदी, ही दीदी, दीदी बघ कशी बाटली होती दीदी.
तर मित्रांनो, ही पंढरपूरमधल्या गल्ली गल्ली आहेत आणि शॉर्टकट रस्ता मंदिराजवळ जायला. तर मित्रांनो, आमचे वडगावची सगळी मंडळी बघू शकता. ही सगळी वडगावले इथे राहतात, वाशिवली वडगाव. चला मंडळीत येतो. हा नाही सगळी हा. चल. मग
75 लोक टक्केवर लोक जास्त ओळखी भेटणार.
हो. अशा प्रकारे डायरेक्ट शॉर्टकट मंदिराजवळ, जेणेकरून त्रास नाही.
सब
त्रास नाही म्हण. हा, नमस्कार नमस्कार. असे भेटतात आपली लोक. म्हणजे रस्त्यावरून गेलो तर त्रास होतो आणि जर आपण गलचीतून गेलो तर त्रास नाही होत. म्हणून झाला पाहिजे. गल्लीन गल्ली आहे, त्याच्यामुळे जरासं आम्हाला. नक्की का आहे का? गर्दी बघा मित्रांनो, गर्दी केवढी. जाम गर्दी. मंदिर. हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम. जाम गर्दी. कुणाचं कपडं पडलं काय नाही. अरे बाबा, असं दाखवायला लागतो. जाम गर्दी. फक्त सहन करायची ताकद पाहिजे. चला माऊली, माऊली चला.
चला तर मित्रांनो, आज गर्दी कमी आहे, पण उद्या गर्दी आहे ना जाम असेल, खूपच असेल. आणि आता थोड्याच उशिरात आम्ही आता मंडईत पोचू. आता 2च मिनिटात मंडईत पोचू. आता ते गल्लीमध्ये जास्त गर्दी नसते, पण उद्याचा काय सांगता येत नाही. तर मित्रांनो, ही मंडई म्हणजे आपल्या मंदिराच्या बाजूलाच आहे. 10 रुपये. हे बघा.
तुम्हाला वाटतंय तर टाका घेतला नाही तर मला द्यायचं नाही, ठेवायचं नाही. हे बाई, 2 किलो माप टाक.
पाच ते नका सर, जास्त नका देऊ.
चला चला. लिंबू कसे?
डझन 10ला 3. चल सोडून.
चल मग दुसरीकडे बघ. दा वांगी घ्यायची आहेत ना? घ्यायची?
टमाटर कशी? 70 2 किलो, 70 2 किलो भाव.
2 किलो द्या टोमॅटो मग. हे निवडचं. 70 रुपये किलो टोमॅटो.
वांगी कशी आहेत वांगी?
वांगी मावशी 50चे अर्धा.
2 किलो.
मिरची तिखट आहे का? वांगी घेताय का?
2 किलो 2.
दे पिशवी दे. मावशी, ही काय पिशवी?
मचा अजून कंटाळा मंडईत. आम्ही काकडी होतो.
भूक लागली, भूक.
हे काय भूकला येत.
भूक लागले, सवय नाही रात्री पण.
आमच्या भाज्या. तर मित्रांनो, आता रूमवर परत आलो भाजी बिजी घेऊन आणि आता नाश्ता करतो. कांदा पोहे, सगळे कांदा पोहे खाऊन झाले मोकलं. आता मी नाश्ता करून घेतो, भेटू नंतर तुम्हाला.
भाजी वेगळी, आमटी वेगळी.
खरंच का?
हो, दोन भाज्या केल्या.
हे आमची आई भाजी वेगळी ना आमटी वेगळी करते.
चला तर मित्रांनो, आता जेवायला सुरुवात करतो. पत्रवली आली आपल्याला. पंगत चालू आहे आता. दुपारचे आता वाजले 12:30 झाले. इतकुसा टाक, चल दोन काय नाही ते बघ हे, त्याला पाहिजे. अरे अरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
टाका चला.
बोला.
राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता तुका.
चला घ्या जेवून चला.
जीवन जयंती.
तर मित्रांनो, आता चादरी घ्यायला आलाय रविदाला. चादरी घ्यायची आहेत, बघू आता कुठली चादरी घेताय तो.
कमी जास्त होत नाही, भारी हा घ्या.
माहिती आहे बाबा, तुमच्या दुकानात 10-15 वर्ष झाली आता कंटिन्यू, म्हणून ते येऊन बसतो.
250.
250.
आता याच्या पुढचं दाखवा आपल्या त्या नेहमी मोठ्या साईज, फुल साईजचं दाखवा.
60-90 साईज करतो. 320 रुपये, 350, 400 रुपये.
अजून
माझ्यापेक्षा मोठी साईज देऊ रेग्युलर मध्ये वेगळे येतात.
हा. 5.5 होते ना ती?
ही कितीला?
रेग्युलर मध्ये कसं आहे, 20-30 कलर येतात, कॅटलॉग मध्ये सिलेक्टेड कलर.
500 रुपये बघा.
तर मित्रांनो, ती चादर घेतली ती 500 रुपये रविदादाने. आणि इकडे बघा, या 100-100 रुपयाला आहेत, कोणती पण 100 रुपये. या पण 100 रुपये बेडशीट, फिक्स किंमत 100 रुपये. तर ह्या आम्ही दोन दोन घेतल्यात.
कलर चेंज बघ, कलर.
कलर चेंज करणार. रविदाने एक घेतली, एक मच्छीनी 500 वाली घेतली, इकडे एक 500 वाली रविदादाने. तर मित्रांनो, चादरी वगैरे घेतल्या. रविदा त्यांनी जाम खरेदी केली. आता इकडंच आहे. त्यांनी जाम खरेदी केली. त्यांनी एक गिफ्ट घेतले द्यायला, कोणाला माहिती नाही, पण गिफ्ट घेतले इतकं करा. चला, आता मी निघतो. आता आमची घेतली, इकडे दादानी पण घेतले, पण गायकरनी नाही घेतली अजून. तिकडे मच्छी आता हे करतंय, बिलिंग करतंय. चला, आता नेक्स्ट दुकानात भेटू तुम्हाला आता. तर मित्रांनो, आम्ही आता निघालो. आता जामच गर्दी आहे, आवाज काही येत नाही.
की.
तर मित्रांनो, रूमवर आलो, पण बघतो तर बघा.
एकाच ह्याच्यात टाकून द्या म्हणजे.
दिवसभर यांची कामं काय खपत नाही. आमची राणी आणि बाय दिवसभर चालूच काम म्हणजे काम यांची.
इथं इथं समोर आलं तर परवडते आपल्याला.
गाडी आली कचऱ्याची तिकडे.
समोर थांबले की इथं. समोरच थांबले म्हणूनच म्हणलं.
आता तुम्ही घेऊन चालला का काय?
गणपती मंदिरापाशीच थांबले.
चला तर मित्रांनो, आता आता जेवून घेतो, बसलो वरती. तर मित्रांनो, या जेवायला.
आमचा नियमच पंचमीचे बारस, पंचमीला आलो, बारसला निघून जायला.
तर मित्रांनो, बघू शकता जाम गर्दी आणि बघितली किती गर्दी होती. आणि व्हिडिओ मित्रांनो इथेच एंड करतो. खूप दमलो पण आहे आता. डायरेक्ट चालू रूमवर आता. I hope तुम्हाला जर माझी व्हिडिओ आज आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा न विसरता. आता मी चाललो रूमवर. तर बाय, गुड नाईट. भेटू उद्या एखाद्या दिवशी. आणि सगळे उपवास पकडा. बाय, रामकृष्ण हरी.
वजूद था जो तेरा है वजूद, बेटे नाचते हैं तेरे जैसे लड़के मेरी।